डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं पदव्युत्तर आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाची परीक्षा येत्या 30 एप्रिलपासून घेण्यात येणार आहे. 4 जिल्ह्यात 120 केंद्रांवर सुमारे 74,000 विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत.
विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षा 2 व 16 एप्रिल सुरळीतपणे सुरू आहेत. पदवी परीक्षेला एकूण 2,47,709 विद्यार्थी आहेत. आता तिसऱ्या टप्प्यात पदव्युत्तर व व्यावसायिक अभ्यासक्रमाची परीक्षा 30 एप्रिलपासून सुरू होत आहे. त्यामध्ये MA, MSc, M.Comसाठी 76 परीक्षा केंद्र आहेत, तर B.Ed अभ्यासक्रमासाठी 26 परीक्षा केंद्र आहेत. या सर्व अभ्यासक्रमांची परीक्षा 30 एप्रिलपासून सुरू होईल. तर विधी, अभियांत्रिकी तर औषध निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाचे 12 परीक्षा केंद्र आहे. या तीन अभ्यासक्रमांची परीक्षा 15 मेपासून सुरू होणार आहे. या परीक्षेसाठी 4 जिल्ह्यात एकूण 32 भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली. सदरील परीक्षा सुरळीत पार व कॉपीमुक्त वातावरणात पार पडण्याच्या तसेच परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर सहकेंद्र प्रमुखाची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र उन्हाळी 2024 परीक्षांचे निकाल विहित मुदतीत जाहीर केल्याच्या दृष्टीने पदवी अभ्यासक्रमांसाठी जिल्हानिहाय 16 मूल्यांकन केंद्र आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम 8 मूल्यांकन केंद्र निश्चित केले आहेत. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.